अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, उपस्थित पाहुणे, जमलेले ग्रामस्थ आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी कुमारी लावण्या बाबासाहेब उबाळे, इयत्ता पहिली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांधखडक. आज मी आपणासमोर स्वातंत्र्य दिनाचे महत्व या विषयावर जे दोन शब्द मनोगत मांडणार आहे ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आज आज पंधरा ऑगस्ट अर्थात आपल्या देशाचा अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन व सत्याहत्तरावा वर्धापन दिन. ज्या स्वातंत्र्य रूपी सूर्याचा उदय होण्यासाठी हजारो देशभक्तांनी आपल्या प्राणाची बाजी लावली, जीवनाची समिधा बनवली, देहाचे समर्पण केले आणि प्रयत्नाची पराकाष्ठा केली, त्या सर्व क्रांतिकारकांना, हजारो देशभक्तांना आणि त्या शहीद झालेल्या हुतात्म्यांना कोटी कोटी प्रणाम करू कोटी कोटी प्रणाम करून मी माझे भाषण संपवते. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.